नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री मानसी नाईक हिचा घटस्फोटित पती प्रदीप खरेरा याने काल social media star Vishakha Chatani हिच्यासोबत साखरपुडा केला. काहीच महिन्यांपूर्वी मानसी आणि प्रदीप यांचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर आता त्याने लगेचच साखरपुडा करत पुढील आयुष्याला सुरुवात केली आहे. दरम्यान घटस्फोटित पतीच्या साखरपुड्यानंतर अभिनेत्री मानसी नाईकने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टमध्ये मानसी म्हणते, एखाद्या सशक्त व्यक्तीला सध्याच्या जगात अविवाहित राहणे आवश्यक आहे. तुम्ही कायमच तुमच्या प्रार्थना सकारात्मकतेकडे आणि संयमाकडे विशेष करून लक्ष द्या. कोणासाठी तरी एकटे राहा. अविवाहित राहण्यापेक्षा तुमच्या आयुष्याची प्रशंसा करा. स्वतःवर प्रेम करा. आयुष्यात मिळणाऱ्या प्रेमासाठी प्रार्थना करा. प्रेमाची इच्छा करा. प्रेमाचे स्वप्न पहा, परंतु प्रेमाची वाट पाहत आपले जीवन थांबू नका. चुकीच्या व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा अविवाहित राहणे नक्कीच चांगले आहे. यावर्षी मी हरले, जिंकले, यशस्वी झाले, रडले, हसले, प्रेम केले, पण मोडले नाही. सशक्त महिला कधीच हार मानत नाही. एक दिवस अपयश येतं, पण नेहमी नेहमी अपयश येतं असं नाही. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये खंबीर राहिलं पाहिजे. मी माझ्या दुःख आणि वेदना सोडून दिल्या आहेत. मी कधीही मागे वळून पाहत नाही, कधीही हार मानणार नाही. त्यामुळे नेहमीच सकारात्मक राहा आणि आयुष्याच्या वाटेमध्ये सकारात्मक विचार करा, अशी पोस्ट अभिनेत्री मानसी नाईकने शेअर केली आहे. त्यामुळे मानसीची ही पोस्ट सध्या सर्वच प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे.